सात रुपये आपली पावर.
युट्यूब फॅमिली सगळ्यांचं स्वागत आहे. हाय सर्वांना, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती आपल्या.
गोको वर्सेस
जय भीम, जय शिवराय. लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला.
मला आता बोल.
पाऊस चालू आहे आपल्या इथं.
गोजो सातोरुकी गोको
जेवले.
गोको वर्सेस
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
गोजो वर्सेस
लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी, नवीन असताना चॅनल सबस्क्राईब करा आपल्या.
गोको वर्सेस गोजो
Hi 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 hi, hello, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना. काय चाललंय बाकी? लाईक डन करा लाईव्हला, लाईक डन करा.
लढाई कोण घेणार? काय कोण घेते का?
हाय सर्वांना, लाईक करा ना लाईव्हला, लाईक करा.
गोजी साथे गोको तुम्ही अरे
गुडीला पाठवून द्या. टाइम झाला अकरा वाजले.
गोजो
जेवले ते.
हे
श्री गुरुदेव दत्त. नमस्कार ताई. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला.
कोणती किती गोजो सातोरुकी
जेवण झालं का तुमचं?
अरे बघ ना, खोटं दाख
लाईक डन ताई, एक नंबर, thank you.
आता खरं पाहिजे.
स्वागत आहे लाईव्हला, धन्यवाद लाईक डन केलं. जेवण झालं का तुमचं दादा? लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. पाऊस चालू आहे आपल्या इकडं मस्त जोरात, सकाळपासून नव्हता, आता पाऊस चालू आहे. जेवण झालं का? नाही ताई, आमचं जेवण झालं आहे. हो का, आमचं पण झालंय जेवण. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पाऊस दिसतोय का नक्कीच कमेंट करून सांगा.
आपले आपले
आम्ही पंढरपूरकर. हो का, thank you. पंढरपूरहून लाईव्ह बघताय. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला आणि आपल्या लाईव्ह वरती सगळ्यांचं स्वागत आहे.
इथे शेवट केलं. म्हणजे बघ ना, वाटत
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
मामा नाचते.
पाऊस दिसत आहे ताई. हो, पाऊस चालू आहे,
अरे हॅकर मध्ये असं
पाऊस चालू आहे आपल्या इथं.
कधी हे नाव
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. नितेश दळवी पालघर, स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या युट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर लाईक डन, thank you. नवीन असताना तर सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आपलं.
त्याला कपूर.